नमस्कार. आज आपण एका मोठ्या कॅनेडियन फिनटेक कंपनीबद्दल बोलणार आहोत, Wealthsimple. ही कंपनी 84.5 अब्ज डॉलर्सची मालमत्ता सांभाळते आणि त्यांचे 30 लाखांहून जास्त ग्राहक आहेत कॅनडामध्ये. तर तिथे नुकताच एक डेटा चोरीचा प्रकार समोर आलाय. आज आपण याच घटनेचा सविस्तर आढावा घेऊया. नेमकं काय झालं, कोणती माहिती बाहेर गेली, कोणती नाही आणि याचे परिणाम काय असू शकतात.
हो, अगदी. ही घटना 30 ऑगस्टला उघडकीस आली आणि गंमत म्हणजे किंवा गंभीर बाब म्हणजे हे त्यांच्या स्वतःच्या सिस्टममुळे नाही झालंय. एका थर्ड पार्टी वेंडरने, म्हणजे एका बाहेरच्या कंपनीने बनवलेल्या सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी, काय म्हणतात त्याला, त्रुटी निघाली.
अच्छा, म्हणजे त्यांचा सप्लाय चेनमध्ये प्रॉब्लेम झाला. जरी ते म्हणतात की 1%पेक्षा कमी ग्राहक प्रभावित झालेत, तरी जी माहिती गेली आहे ती चिंताजनक आहे, नाही का?
हो, खूपच. कारण त्यात लोकांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, सरकारी ओळखपत्र आहेत, bank account numbers, social insurance numbers म्हणजे सिन्स, IP अॅड्रेस, अगदी जन्मतारीख पण.
बापरे, ही तर खूपच संवेदनशील माहिती झाली. पण एक चांगली गोष्ट ऐकली की लोकांचे पैसे सुरक्षित आहेत.
हो, हे त्यांनी स्पष्ट केलंय. हल्लेखोरांना ग्राहकांच्या पैशांपर्यंत किंवा पासवर्ड्सपर्यंत पोहोचता आलेला नाही. Wealthsimpleने खात्री दिलीय की खाती सुरक्षित आहेत आणि तो जो अनधिकृत प्रवेश होता तो अगदी थोड्या वेळापुरताच होता. पण मुद्दा हा आहे की जी माहिती गेलीय, खास करून SIN नंबर आणि जन्मतारीख, त्याचा वापर ओळख चोरीसाठी म्हणजे आयडेंटिटी थेफ्टसाठी होऊ शकतो, फिशिंग स्कॅमसाठी होऊ शकतो.
म्हणजे धोका अजून आहेच.
मग Wealthsimple काय करतंय यावर? काही मदत वगैरे?
हो, त्यांनी पावलं उचलली आहेत. जे ग्राहक प्रभावित झालेत त्यांना 2 वर्षांसाठी मोफत क्रेडिट मॉनिटरिंगची सेवा देत आहेत. डार्क वेब मॉनिटरिंग पण आहे, म्हणजे त्यांची माहिती कुठे विकली वगैरे जाते का हे पाहण्यासाठी. आणि ओळख चोरी झाल्यास संरक्षण आणि विमा पण दिला जातोय. हे महत्वाचं आहे, म्हणजे निदान लोकांना थोडा आधार मिळेल. आणि बाकीच्या वापरकर्त्यांसाठी काही सूचना?
अगदी. सगळ्यांनाच त्यांनी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे 2FA चालू करायला सांगितलंय. हे सुरक्षेसाठी एक महत्वाचा थर आहे. आणि अर्थातच पासवर्ड्स वेगवेगळे ठेवा, सारखे वापरू नका आणि कुठलेही संशयास्पद ईमेल्स आले तर सावध राहा. या बेसिक गोष्टी आहेत, पण सायबर सुरक्षेसाठी अत्यंत गरजेच्या.
सुरुवातीला अशी पण बातमी होती की याचा संबंध Salesforceच्या मोठ्या डेटा चोरीशी असू शकतो. त्याबद्दल काही स्पष्टता आहे का?
हो, सुरुवातीला अशी अटकळ बांधली जात होती, कारण हल्ली कसं आहे, एकामागे एक अशा घटना घडत असतात. पण Wealthsimpleने हे नाकारलंय. त्यांनी स्पष्ट केलंय की या घटनेचा Salesforce किंवा तो जो शायनी हंटर्स नावाचा ग्रुप आहे त्यांच्याशी काहीही संबंध नाही.
अच्छा, म्हणजे ही वेगळी घटना आहे.
हो, ही पूर्णपणे त्यांच्या एका थर्ड पार्टी वेंडरमुळे झालेली स्वतंत्र घटना आहे.
यातनं एक मोठा प्रश्न उभा राहतो, नाही का? फिनटेक कंपन्या आता किती विस्तारत आहेत. Trading, crypto, tax filing, banking सगळे एकाच ठिकाणी.
पण जसजसा त्यांचा विस्तार होतोय तसतसा सायबर धोका पण वाढतोय, खास करून जेव्हा ते बाहेरच्या सॉफ्टवेअरवर अवलंबून असतात.
अगदी बरोबर. ह्याला सप्लाय चेन रिस्क म्हणतात. तुम्ही स्वतः कितीही सुरक्षित असा, पण जर तुमचा एखादा वेंडर, एखादा भागीदार सुरक्षित नसेल,
तर त्याचा फटका तुम्हाला बसू शकतो.
बरोबर. आणि फिनटेकच्या जगात जिथे इतक्या वेगवेगळ्या सेवा एकमेकांशी जोडलेल्या आहेत, तिथे हा धोका अजूनच मोठा होतो.
तर आजच्या चर्चेतून काय लक्षात ठेवायचं? Wealthsimpleमध्ये एका बाहेरच्या सॉफ्टवेअरमुळे डेटा चोरी झाली. ग्राहकांची वैयक्तिक माहिती, बरीच संवेदनशील माहिती बाहेर गेलीये.
हो.
पण त्यांचे पैसे आणि पासवर्ड सुरक्षित आहेत, ही त्यातल्या त्यात दिलासादायक बाब. कंपनी मदत करतीये, पण तरीही सगळ्यांनी स्वतःहून अधिक सतर्क राहायला हवं.
मुद्दा मला वाटतो, आजच्या या डिजिटल जगात आपण कितीतरी कामांसाठी, सोयीसाठी बाहेरच्या सॉफ्टवेअरवर, थर्ड पार्टी टूल्सवर अवलंबून असतो. मग अशावेळी कंपन्यांनी आणि आपण व्यक्ती म्हणून सुद्धा हे जे अप्रत्यक्ष सायबर धोके आहेत, त्यांचं मूल्यांकन जास्त चांगलं कसं करायचं आणि स्वतःला यापासून कसं वाचवायचं, हा विचार करणं आता खूप गरजेचं झालंय.